Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी बाहीची डिझाईन शेअर करणार आहे, कारण आपल्याला त्याच त्याच बाही डिझाईन बघून बनवून कंटाळा येतो. काहीतरी युनिक, ट्रेंडिंग आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणारी बाही डिझाईन बनवायची असते. पण आपल्याला बाही डिझाईनमध्ये काही आयडियाज नसते की कशी बनवावी, ती ब्लाऊजला सूट होईल का नाही असं सगळंच. परत त्याचबरोबर दिसायला ती कधीतरी खूप अवघड दिसते, पण ती अवघड असते असं काही नाही आहे. सो आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी बाहीची डिझाईन शेअर करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी बाही डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग बाहीची डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला ब्लाऊजला खूप सुंदर लुक येणारी ट्रेंडिंग अशी बाहीची डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ही आहे बाही. ॲक्च्युली मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसची बाही आणि अस्तरची बाही असं दोन्ही बाहींची आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला ह्या बाहीचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने ह्या डिझाईनसाठी मार्किंग, कटिंग, स्टिचिंग करावी हे सहज लक्षात येईल. बाहीची घडी इथे घेतली होती आठ, तयार झाली सात. त्यानंतर बाही लांबीमध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं असतं, म्हणजे साडेनऊ अधिक अर्धा असं टोटल दहाला मार्किंग केली आणि याची कॅप हाईट घेतलेली आहे तीन इंच. तर अशा पद्धतीने मापे टाकून आपण ही बाही इथे कटिंग करून घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला जी काही मार्किंग आहे बाही डिझाईनची तर ती अस्तरच्या बाहीवर इथे करून घ्यायची आहे. तर बघा मग आता ह्या डिझाईनसाठी खालच्या साईडने दीड इंच आपल्याला मार्किंग एक करायची आहे, कारण की खाली दीड आणि वरती दीड असं दोन्ही साईडने दीड दीड इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे. बाही तुमची छोटी असेल तर तुम्ही एक एक इंच सोडू शकतात किंवा तुम्हाला जर दोन इंच सोडायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तर बघा मग मी दीड दीड इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे खाली आणि वरती. त्यानंतर मध्ये जेवढा आहे त्याचं निम्म घ्यायचं, तर इथे आहे सात, तर सातचं निम्म होतं साडेतीन, तर मी इथे साडेतीन इंचाला मार्किंग करून घेतली. त्यानंतर अर्धा अर्धा इंच खाली आणि वरती असं घेतलेलं आहे, म्हणजे एक इंचाचा डिफरन्स ठेवला. त्यानंतर इथे तीन राहिलेला आहे, तर तीनचं निम्म दीड होतं, तर दीड दीड इंचाला दोन्ही पण पार्टला इथे आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता जो काही मध्य आहे ना तर त्याचं आपल्याला इथे एक एक इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे जी काही रुंदी आहे तर ती इथे आपल्याला एक इंचाची इथे घ्यायची आहे.
ठीक आहे, आता ह्या सगळ्या मार्किंग करून झाल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने आपण आता सगळ्यात आधी इथे बॉक्स ड्रॉ करून घेऊयात, जेणेकरून पुढची मार्किंग करणं आपल्याला सोपं जावं यासाठी. तर बघा मग मी ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ केलेली आहे आणि साईडची सुद्धा जी काही मार्किंग होती बघा तर तिथे सुद्धा आपण आता लाईन ड्रॉ करूयात. आता ह्या दोन बॉक्समध्ये आपला एक इंचाचा डिस्टन्स इथे राहिलेला आहे. तर हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, सो तुम्ही तो लक्षात राहू द्या. ठीक आहे, आता हा डिस्टन्स तुमचा कमी जास्त ते तुमच्या चॉईसवर आहे, पण एवढं सुद्धा सफिशियंट आहे. छान असं लुकमध्ये प्रॉपर फिनिशिंग सहित ही डिझाईन नक्कीच रेडी होईल. त्यानंतर आता बघा आपल्याला इथे ह्या पद्धतीने डिझाईनचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने इकडे सुद्धा. तर एक इंच रुंदी घेतली होती, पण पाव इंच आतल्या साईडनेच आपण इथे मार्किंग केलेली आहे, कारण की शेप सुद्धा प्रॉपर येणं गरजेचं आहे यासाठी. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने आता आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आणि यानंतर आता ही जी काही मार्किंग आहे तर ही आपल्याला कॅनव्हास पेपरवर करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे कॅनव्हास पेपर घेते. तर अजून एक महत्त्वाचं म्हणजे डिझाईनसाठी आपण पेपर कॅनव्हास यूज करत असतो. तर इथे मी हा पेपर कॅनव्हास घेते. तर जेवढा लागणार आहे ना तर तेवढा थोडा कट करते बघा. या पद्धतीने तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे, कारण की आपल्याला तो नेहमी डबल फोल्ड लागत असतो. ठीक आहे, आता ही तर मी ही कटिंग करून घेतल्यानंतर तो बरोबर ह्या पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि बंद बाजू बघा इथे ह्या पद्धतीने ठेवायची. अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर ठेवल्यावर फेंट फेंट मार्किंग आपल्याला वरच्या साईडने दिसत आहे, तर ती फक्त आपल्याला इथे डार्क करून घ्यायची आहे, बरोबर त्यावरच मार्किंग करायची आहे. ठीक आहे, आता हीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा फेंट फेंट दिसते, तर तिथे सुद्धा ती डार्क करायची आहे, जेणेकरून सेंटर पासून दोन्ही साईडने आपला शेप प्रॉपर व्यवस्थित यावा यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आता बघा ह्या पद्धतीने मार्किंग झालेली आहे, तर आपण साईडने एक्स्ट्राचं कट करूयात, कारण एवढ्या एक्स्ट्राचं आपल्याला इथे गरज नाहीये, एक इंच असेल तरी सफिशियंट आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा कॅनव्हास पेपर इथे कट करून घेतलेला आहे. आता यानंतर सगळ्यात आधी आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही असे लक्षात ठेवू शकतात की ब्लाऊजची बाही सरळ ठेवायची आणि त्यावर आपल्याला अस्तरची बाही ठेवायची आणि खालच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग व्यवस्थित एकसारखं पकडायचं आहे, कारण की फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट आहे. सो मी ते टीप मारून घेतली. आता टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं थोडंफार असेल मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचं, तर ते इथे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे कट झाल्यानंतर हे बघा सरळ करायचं आहे आणि खालच्या साईडने द्यायची आहे आपल्याला दाबटीप. तर बघा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही आतला कपडा आहे बाहीचा तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली बाहीची फिनिशिंग बिघडायला नको. सो प्रॉपर फिनिशिंग सहित दाबटीप देऊन झाली आणि त्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक ह्या पद्धतीने एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आता ही टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसची बाही आहे तर ती आपल्याला इथे कट करून परफेक्ट मापाची बाही कटिंग म्हणजे रेडी करायची आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्रा मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करणं सोपं जावं. सो म्हणूनच ह्या पद्धतीने जोडल्यावर एक्स्ट्राचा कट करून सगळ्यात आधी परफेक्ट मापाची बाही इथे रेडी करायची. त्यानंतर फोल्ड केलं आणि सेंटरला चॉकची मार्किंग आपण इथे करून घेऊयात. आता आपल्याला इथे कॅनव्हास पेपरला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने मी कॅनव्हास पेपर अस्तरवर ठेवला आणि सगळ्यात आधी कडेकडेने एक सिंपल अशी टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. टीप टाकताना ते कुठेही गोळा वगैरे होणार नाही, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींची इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग फिनिशिंग व्यवस्थित येत नाही जर कॅनव्हास पेपर प्रॉपर लागला गेला नाही तर. आता टीप मारून झाल्यानंतर सगळ्या साईडनी पाव इंच एवढंच आपल्याला फक्त कपडा ठेवायचा आहे, बाकीचा सगळा कट करायचा आहे आणि ह्या पद्धतीने आता तो फोल्ड करून आपल्याला टीप टाकायची, जेणेकरून कॅनव्हास पेपर बरोबर असा आपला अस्तरमध्ये पॅक होतो आणि धुतल्यानंतर सुद्धा ते खराब होण्याचे चान्सेस राहत नाही. म्हणजेच आपल्याला कॅनव्हास पेपरला सुद्धा अस्तर लावून ते व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी करून घ्यायचं आहे. आता हे रेडी झाल्यानंतर आपल्याला हे आपल्या बाहीला लावायचं आहे. तर बघा बरोबर त्याचा सेंटर आणि ह्या डिझाईनचा सेंटर मॅच करायचा. त्याआधी वरच्या साईडने एक दीड इंचाला मार्किंग करायची आहे, जेवढा डिस्टन्स आपण सोडला होता, आणि बरोबर तिथून खाली आपण हे कॅनव्हास पेपर ठेवला आणि सगळ्यात आधी आता मध्यभागी आपल्याला टीप टाकायची. तर वरच्या शेपमध्ये मध्यभागी टीप टाकलेली आहे, पुन्हा सुई उचलून घ्यायची आहे आणि खालच्या शेपमध्ये ती सुई ठेवून पुन्हा मध्यभागी टीप मारायची. या स्टेपमुळे काय होतं की सेंटर पासून आपली डिझाईन व्यवस्थित सरळ येते, डिझाईन तिरकी होण्याचे चान्सेस राहत नाही. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही ही टीप जशी टाकाल तसाच तुमचा शेप येणार आहे, त्यामुळे खूप काळजीपूर्वक आपल्याला इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. टीप थोडी जरी तिरकी गेली तरी सुद्धा आपला शेप तिरका जाईल. सो त्यामुळे जशी मार्किंग आहे त्यावरच टीप टाकायची आहे. थोडा टाइम लागला तरी सुद्धा चालेल. हा पॉइंट फिनिशिंगसाठी आणि डिझाईन बरोबर सेंटरला सरळ येण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सो तुम्ही ती आवर्जून फॉलो करायची आहे. आता बघा परफेक्ट मार्किंगवर टीप मारून झाल्यानंतर या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे एक छोटासा कट मारायचा आहे बघा, जेणेकरून त्यातून कातर जाऊन आपल्याला मध्ये जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते कट करता येईल. पण एक लाईन किंवा पाव इंच एवढं मार्जिन सोडूनच आपल्याला ते कट करायचं आहे. ठीक आहे. आता बघा ह्या पद्धतीने आपण हे मधलं कट करून घेतलं आणि आता ह्या शेपला आपल्याला इथे द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा कॅनव्हास पेपर आतमध्ये फोल्ड करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड व्हावा आणि आपला जो काही शेप आहे आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. फक्त कट्स मारताना बाहीला एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे, कारण गडबडीत बऱ्याचदा तसं होत असतं. तर बघा मग ह्या पद्धतीने कट्स मारून झालेले आहे आणि ते आतमध्ये फोल्ड करायचं. सेंटर पासून सुद्धा मी ते कॅनव्हास पेपर कट केलेला आहे. हा, आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित प्रेस करायचं आहे बघा, कारण की आता आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप आणि दाबटीप देताना इथे काळजी घ्यायची आहे की आतला जो काही अस्तरचा कपडा आहे म्हणजे कॅनव्हास पेपरला लावलेला तर तो वरती दिसायला नको. जर तो दिसला तर सगळी फिनिशिंग बिघडणार आहे आपली. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे बघा ह्या पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप सुद्धा देणं खूप गरजेचं असतं आणि ते प्रॉपर फिनिशिंग सहित देणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं, तरच आपला आकार व्यवस्थित राहतो. आणि बघू शकतात की किती प्रॉपर असा याचा शेप आलेला आहे, फिनिशिंग तर खूपच सुंदर आलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या शेपला सुद्धा आता आपण इथे दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा व्यवस्थित अतिशय काळजीपूर्वक आपल्याला खरं तर दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आता बघा इथे दाबटीप देऊन झालेली आहे आणि दोन्हीही शेप खूप सुंदर असं प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेले आहे, बघितल्यावरच लक्षात येते. त्यानंतर पुढचा आता डिझाईन आपण बनवायला सुरुवात करूयात. तर बघा मी हा थोडासा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, तर तो ह्या पद्धतीने सगळ्या साईडने एक्स्ट्राचा कट करून त्यानंतर मी डबल फोल्ड केला आणि बरोबर मध्यभागी आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे, कारण की याचे टू बाय टू चे किंवा दीड बाय दीड चे आपल्याला छोटे छोटे चौकोन तयार करायचे आहे. तर टोटल आपण इथे आठ तयार केलेले आहे. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करून सिंपल असे आपले रेग्युलर त्रिकोण जसे असतात ना तसे तयार करायचे आहे. तर बघा बऱ्याचदा कटिंग करताना प्रॉपर चौकोन तयार होत नाही, पण तरी सुद्धा फोल्ड व्यवस्थित करायचं, टीप टाकून घ्यायची, त्यानंतर आपण एक्स्ट्राचा कट करून प्रॉपर फिनिशिंग सहित त्रिकोण नक्कीच रेडी करू शकतो. तर बघा मग इथे सुद्धा व्यवस्थित मी टीप टाकून घेते आहे, प्रत्येक व्यवस्थित फोल्ड करत आहे. तर मी कसा फोल्ड करते ते बघा, म्हणजे बऱ्याचदा काय होतं की एकदम प्रॉपर जर का आपला चौकोन तयार झाला नाही तर आपल्याला कळतच नाही की त्रिकोण कसा रेडी करावा आणि काहीतरी चुकल्यासारखं होतं. सो तसं होऊ नये त्यासाठी ह्या पद्धतीने बघा. आणि बघा आता टीप मारून झाल्यावर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते सगळंच इथे मी आता कट करणार आहे. तुम्हाला दिसत सुद्धा आहे की बऱ्यापैकी एक्स्ट्राचं आहे बघा, पण मग कट झाल्यानंतर की एकदम प्रॉपर असे छानसे फिनिशिंग सहित छोटे छोटे त्रिकोण आपले इथे रेडी झालेले आहे. सो तुम्ही सुद्धा बरोबर याच पद्धतीने प्रॉपर फिनिशिंग सहित त्रिकोण रेडी करून घ्यायचे. ठीक आहे, आता हे सगळे त्रिकोण रेडी झालेले आहे. त्यानंतर आता अजून दोन पार्ट आपल्याला छोटे छोटे रेडी करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे बघा या पद्धतीने डबल फोल्ड केलं, पुन्हा बघा त्रिकोणमध्ये असं फोल्ड केलेलं आहे आणि हे गोलाकार म्हणजे शंकू शेपमध्ये इथे कट करून घ्यायचं आहे आणि साईडचा पण व्यवस्थित करायचं आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने बघा हे रेडी झालेले आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तुम्हाला तर जर हे छोटे हवे असेल तर ते छोटे कट करायचे आहे, मोठे हवे असेल तर मोठे. आता जो काही मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा जो काही थोडासा कटिंग केल्यानंतर कपडा उरलेला असेल ना तर तिथे लावून आता आपल्याला हे छोटेसे दोन लटकन तयार करायचे आहे. तर बघा या खाली जो काही गोलाकार शेप आहे ना तर त्यावर आपल्याला पाव इंच किंवा टेपची एक लाईन एवढं मार्जिन ठेवून सिंपल अशी एक टीप टाकून घ्यायची आहे. आता मी कडेनेच ते ठेवलेलं आहे, म्हणजे बाकीचा कपडा कधीही यूज होऊ शकतो. अजून ब्लाऊज आपला पूर्ण स्टिचिंग बाकी आहे, बॅक नेकला पण डिझाईन बाकी आहे, सो त्यामुळे. आणि बघा मग इथे सुद्धा पाव इंच मार्जिन ठेवून व्यवस्थित आपण टीप टाकून घेतलेली आहे. ठीक आहे, आता एक्स्ट्राचं सगळ्या साईडचा कट करायचा आहे आपल्याला. बघा खालच्या साईडचं सुद्धा सगळ्यात मेन आधी ते करायचं, इकडचं सुद्धा करून घेऊयात. आणि त्यानंतर आता इथे छोटे छोटे कट्स मारायचे आहे आपल्याला. कट्स मारल्यानंतर ते सरळ करायचं आहे आणि जो काही गोलाकार शेप आहे तिथे आपल्याला द्यायची आहे दाबटीप, ते सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित. तर बघू शकतात की गोलाकार शेप एकदम व्यवस्थित आलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. आणि आता दाबटीप देऊन झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, या पद्धतीने कडेकडेने आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जॉईंट होईल आणि पुढचं स्टिचिंग करणं आपल्याला सोपं जावं यासाठी. ठीक आहे, आता याचं एक्स्ट्राचं जे काही मेन फॅब्रिक आहे तर ते आपण ह्या पद्धतीने इथे कटिंग करून घेऊयात. हे बघा, आणि आता हे दोन्ही पण पार्ट आपले रेडी झालेले आहेत. आता यानंतर काय करायचं बघा, सगळ्यात आधी आता आपण जे काही त्रिकोण रेडी केलेले आहेत तर ते आपल्याला इथे खालच्या साईडने लावून घ्यायचे आहे. तर टोटल आठ आहे, त्यामुळे सेंटरपासून आपण मोजून घेऊयात की सेंटरपासून अलीकडे आणि पलीकडे असे चार चार गेले पाहिजे, म्हणजे प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी होईल. खूप जवळ खूप लांब असं नकोय, सेम डिस्टन्स पाहिजे आहे. म्हणजे कुठलीही डिझाईन असो, कुठेही त्रिकोण लावत असो, त्यामधला दोन याच्यातला डिस्टन्स सेम राहील याची थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. नाही तर बऱ्याचदा काय होतं की डिस्टन्स व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे सगळे फिनिशिंग बिघडते. सो तसं होऊ देऊ नका. तर बघा मग बरोबर असं काळजीपूर्वक आपण इथे या पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पकडत सगळं व्यवस्थित लावून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता फिनिशिंग खूप सुंदर प्रॉपर आलेली आहे. बरोबर सेंटरच्या इकडे तिकडे चार चार आपण लावून घेतले. त्यानंतर बघा हे जे काही बनवलेलं आहे ना तर ते उलट फोल्ड करून ना आपल्याला टीप टाकायची आहे. स्टार्टिंग एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे, कारण की इथे आपल्याला सिंपल छोटंसं हँगिंग रेडी करायचं आहे. म्हणजे जे आपण नॉटला बॅक साईडला लटकन म्हणून लावत असतो सेम त्याच पद्धतीने, फक्त इथे नॉट टाकलेली नाहीये. एक्स्ट्राचा कट करूयात कारण आपल्याला ते नुसतंच बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सुई धाग्याच्या सहाय्याने आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित स्क्रूड्रायव्हरने च्या सहाय्याने ते टोक मी बाहेर काढून घेते, कारण की बरोबर असे तयार होणे गरजेचं आहे, तरच त्याची फिनिशिंग व्यवस्थित राहील. ठीक आहे, आता हे दोन्ही पण रेडी झालेले आहेत, तर आता आपण ते लावून घेऊयात. तर इथे मी सुई घेते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोल्डन छोटेसे मणी सुद्धा घेणार आहे. तर मॅचिंग दोरा शक्यतो सुईमध्ये ओवून घ्यायचा, जेणेकरून फिनिशिंग छान यावी यासाठी. सो मी पुन्हा सांगेल की फिनिशिंगसाठीच्या ज्या काही मी टिप्स अँड ट्रिक्स सांगते तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित कसं बनवावं तर हे सुद्धा सहजच लक्षात यावं यासाठी.
तर बघा मध्यभागी सुई टाकली, त्यानंतर दोन छोटेसे गोल्डन मणी मी इथे ओवून घेतलेले आहे आणि आता आपण यामध्ये बघा ते पॅक करून घेऊयात. आता ते पॅक केले म्हणजे एक टाका टाकला की पुन्हा आपल्याला ते मणीमधून खालच्या साईडने ओवून घ्यायचे असतात, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होतात, खूप गुंता दिसत नाही आणि प्रॉपर फिनिशिंग सहित लागल्यासारखं सुद्धा ते दिसतं. हे बघा या पद्धतीने. आता इथे आपण एक गाठ टाकून घेऊयात आणि एक्स्ट्राचा धागा कट केला. ठीक आहे, एक लावून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरं सुद्धा लावून घ्यायचं आहे. पुन्हा खाली एक मी गाठ टाकली बघा, बरोबर इथे सेंटर पासून वरती काढायचं आहे. त्यामध्ये दोन मणी मोजून तुम्ही तीन पण टाकू शकता, एक पण टाकू शकता, पण मी दोनच टाकले. बघा ते पुन्हा या पद्धतीने ओवून घेतल्यानंतर परत आपल्याला बरोबर मणीमधून ते ओवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित लागलं जातं. जर का आपण ते प्रॉपर लावलं नाही तर ते एकतर आत एकतर खाली असं दिसतं, सो तसं होऊ नये त्यासाठी. ठीक आहे, आता हे दोन्ही पण हँगिंग प्रॉपर फिनिशिंग सहित आपण लागवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते. त्यानंतर काय करायचं बघा, सेंटरला सगळ्यात आधी एक मोठा मणी घेतला आहे मी आणि त्यानंतर त्याच्या कडेने आपल्याला सहा ते सात मणी ओवून घ्यायचे आहे आणि छोटंसं असं फुल रेडी करायचं आहे. तर बघा मग मी इथे मोजूनच ओवून घेते, म्हणजे मग आपल्या ते व्यवस्थित लक्षात राहील. तर तुम्ही आधी तीन तीन चार चार ओवून घेऊ शकता. बघा इथे मी तीन ते चार ओवून घेतले, पुन्हा इथे पॅक करायचं, पुन्हा सुईवरती काढायची आहे आणि पुन्हा मग उरलेले तीन चार ओवून घ्यायचे आहे आणि बघा मग परत ते पॅक करून घेतलेले आहे. तर तुम्ही असंही करू शकतात किंवा डायरेक्ट एक खटी पाच सहा ओवून पण ते पॅक करू शकता. बघा इथे एक छोटंसं आपण मनी यूज करून फुल रेडी केलेला आहे, कारण की नेहमीच आपण बटन्स वगैरे लावत असतो, पण मग म्हटलं चला ह्या वेळेस तुमच्यासोबत न्यू लुक मधली डिझाईन शेअर करावे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज सुद्धा वेगळा दिसेल आणि खरं तर खूप सुंदर असं ब्लाऊजला लुक सुद्धा येतं यामुळे. तर बघा इथे गाठ टाकून आता आपण इथे पॅक करून घेऊयात आणि एवढंच नाही तर एक मध्यभागी झालेला आहे आणि एक खाली आणि वर सुद्धा आपल्याला हे अशा पद्धतीने मनी यूज करून छोटंसं फुल टाईप तयार करून घ्यायचं आहे. सो ते आपण तयार करून घेऊयात. तर बघा तर बघा मग फायनली आपली इथे स्लीव्ज रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता की ते प्रॉपर फिनिशिंग एक छोटे छोटे आपण मनी यूज करून इथे फुल तयार केलेले आहे आणि खरं तर खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग बाही इथे आपली तयार झालेली आहे. सो तुम्ही सुद्धा सेम अशी बाही नक्की बनवून बघा, नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या संपूर्ण बाहीची कटिंग स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे, जेणेकरून आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला फक्त बाही डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात यावे यासाठी. तर बघा घातल्यानंतर ह्या पद्धतीने त्याचा लुक येणार आहे. मध्ये मी पेपर ठेवला म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठला स्पेस आपला ओपन राहणार आहे आणि बाही घातल्यावर कसं दिसेल. सो खरंच खूप छान प्रॉपर फिनिशिंग सहित बाही रेडी झालेली आहे आणि खरंच या लेटेस्ट ट्रेंडिंग नवीन अशा बाहीमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी ट्रेंडिंग बाही तुम्ही नक्की बनवून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात.
आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.